Hello student, today we are going to learn tense. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या इंग्रजी ग्रामरच्या प्रकारामध्ये आपण शिकणार आहोत टेन्स. टेन्स म्हणजे त्याला मराठीमध्ये काळ असे म्हणतात. इंग्रजी ग्रामरमध्ये टेन्स हा प्रमुख भाग आहे. सर्वात मोठा ग्रामरचा प्रकार म्हणजे टेन्स आहे. तर टेन्सचे एकूण तीन प्रकार पडतात आणि त्या तीनहीचे प्रत्येकी चार असे उपप्रकार पडतात. तर आपण या व्हिडिओच्या पूर्ण माध्यमातून संपूर्ण टेन्सचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर बघा, टेन्स. टेन्स म्हणजे काळ. जसं की आपल्याला माहीत आहे की तीन प्रकारचे काळ आहेत, तीन प्रकारचे टेन्स आहे. मराठी ग्रामरमध्ये जसं आपण शिकलेले असाल की पहिला काळ आहे present tense, present tense. Second past tense, third आहे फ्युचर टेन्स, फ्युचर टेन्स. आता हे तीनही काळाचे जे प्रकार आहे हे मुख्य प्रकार आहे, मुख्य काळाचे तीन प्रकार. याला मराठीमध्ये काय म्हणतात? तर प्रेझेंट टेन्सला मराठीमध्ये म्हणतात वर्तमान काळ. पास्ट टेन्सला मराठीमध्ये काय म्हणतात? तर भूतकाळ. फ्युचर टेन्सला मराठीमध्ये काय म्हणतात? तर भविष्य काळ, भविष्य काळ. तर जनरली आपल्याला टेन्सचे, काळाचे तीन प्रकार हे माहीतच आहे. तर मग आता प्रेझेंट म्हणजे काय? तर आपल्याला प्रेझेंट आणि पास्ट, फ्युचर हे तीनही प्रकार अगदी शॉर्टमध्ये कसे ओळखायचे एखाद्या वाक्यातून वगैरे, तर ते आपल्याला शिकायचं आहे. तर प्रेझेंट म्हणजेच काय? आज, आज आणि आहे. पास्ट म्हणजे काय? काल आणि होता. फ्युचर म्हणजे काय? उद्या आणि असेल. तर असं का बरं लिहिलेलं आहे, असं का बरं म्हटलेलं आहे आज आणि आहे? प्रेझेंट म्हणजे वर्तमान, जसं मराठीमध्ये वर्तमान, वर्तमान म्हणजे आज. आज जी गोष्ट सुरू आहे ते सांगण्यासाठी प्रेझेंट टेन्सचा उपयोग केला जातो. काल जी गोष्ट घडली आहे ते सांगण्यासाठी पास्ट टेन्सचा उपयोग केला जातो आणि उद्या जी गोष्ट होणार आहे ते सांगण्यासाठी फ्युचर टेन्सचा उपयोग केला जातो. तर अगदी शॉर्ट म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी प्रेझेंटसाठी आज आणि आहे. एखाद्या मराठीच्या वाक्यामध्ये आहे हा शब्द आला तर ते वर्तमान काळातलं वाक्य आहे असे समजावे. एखाद्या मराठीतल्या वाक्यामध्ये होता हा जर शब्द आला तर तो भूतकाळातलं वाक्य आहे असे समजावे. आणि एखाद्या मराठी वाक्यामध्ये असेल असा जर शब्द आला तर ते भविष्यकाळातले वाक्य आहे असे समजावे. आता आज म्हणजे आज होणारी क्रिया, काल म्हणजे काल होऊन गेलेली क्रिया आणि उद्या म्हणजे अजून क्रिया व्हायची आहे. तर या प्रकारे आपण काळाची ओळख समजून घेतलेली आहे. तर ही कॉन्सेप्ट तुम्हाला लक्षात आलेली असेल. प्रेझेंट म्हणजे आज घडणारी क्रिया, पास्ट म्हणजे काल होऊन गेलेली क्रिया आणि फ्युचर म्हणजे उद्या होणारी क्रिया. आता या प्रत्येकाची व्याख्या आणि हे प्रत्येक जो प्रकार आहे ते इंग्रजी ग्रामरमध्ये कसा समाविष्ट आहे आणि या प्रकारचे प्रत्येक ग्रामर, प्रत्येक टेन्सवर आधारित वाक्य कशा प्रकारे केले जातात, त्याचं फॉर्म्युला काय आहे ते आता आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण बघितलेलं आहे, तिन्ही टेन्सची माहिती आपल्याला माहिती झालेली आहे. प्रेझेंट म्हणजे आज होणारी क्रिया, पास्ट म्हणजे काल झालेली क्रिया आणि फ्युचर म्हणजे उद्या होणारी क्रिया. आता ह्या तिन्ही टेन्सचे प्रत्येकी चार प्रकार पडतात, चार उपप्रकार पडतात. आता हे चार उपप्रकार कोणते? तर पहिलं आहे सिम्पल, दुसरा आहे कंटिन्यू, तिसरा प्रकार आहे परफेक्ट आणि चौथा प्रकार आहे परफेक्ट कंटिन्यू. तर तिन्ही टेन्सचे चार उपप्रकार पडतात. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येकी हे प्रकार समजून घेणार आहोत आणि प्रत्येक टेन्स हा अगदी डीपली समजून घेणार आहोत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.